सर्वप्रथम मी नाशिक पोलीस आणि संदीप कर्णिक साहेबांचं अभिनंदन करेल की याआधी शहरामध्ये जर बघितलं तर कोणी मुलं यायचे तर इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती रील्स टाकायचे आणि नाशिक जिल्हा अ, गुन्हेगारीचा बालेकिल्ला अशा पोस्ट्स यायच्या. पण आता अशी परिस्थिती झाली आहे की पोलिसांच्या ॲक्शन मोडमुळे स्वतःहून जे गुन्हेगार आहे ते स्वतःहून स्वयंस्फूर्तीने सांगताय की नाशिक नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला आणि हे अत्यंत कौतुस कौतुकास्पद गोष्ट आहे. मी खरोखर पोलिसांचे आणि प्रशासनाचे आभार मानतो की यामुळे नाशिक शहर आता भयमुक्तच्या वा वाटेने दिशा अ, आणि ह्या कारवाईमुळे सर्वसामान्य नागरिक अत्यंत खुश आहे. आता रात रात्रीच्या बाहेर पण पडतायत. पूर्वीची परिस्थिती अशी होती की रात्री नऊ नंतर अ, कुट कुट कुटुंबातली व्यक्तींना घेऊन बाहेर फिरायला भीती वाटत होती. पण आता नाशिक हे भयमुक्त झालं आहे आणि खऱ्या अर्थानं नाशिक शहरामध्ये रामराज्य आलं आहे असं सर्व नागरिकांमध्ये चर्चा आहे आणि याबद्दल मी पोलिसांचं आणि पोलीस प्रशासनाचं मनापासून कौतुक करेल. I support Nashik Police, I support Mister Sandeep Karnik sir.
Okay, thank you.